नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे कोकणी बाल्यामध्ये. आणि समोर तुम्ही बोर्ड बघू शकता, परशुराम 5 किलोमीटर. आणि आपण आता चाललेलो आहोत चिपळूणचा फेमस धबधबा सवतसडा. आणि पावसाळ्यात सवतसड्याचं सुंदर रूप असतं, म्हणजे खूप पाणी असतं आणि धबधबा असा आकर्षक दिसतो. सो आपण आता तिकडे चाललेलो आहोत आणि सोबत आहेत सगळी कोकणी बाल्याची टीम. इकडे आहे परी, जेनी, प्राची आज व्हिडिओ बनवते.
तुम्ही आहेत ना.
चला आता हा फरशीवरचा फ्लायओव्हर सुरू झालाय आणि अगदीच आता 2 मिनिटावर आपण धबधब्याजवळ आलेलो आहोत. आणि इकडे परीची आणि इकडे मस्ती सुरू आहे सगळी पाठीमागे. समोर बघा, समोर आहे ना वरती परशुराम मंदिर आणि त्याच्या जस्ट बाजूला सवतसडा धबधबा. मस्त असं सुंदर रूप आहे सवतसड्याचं पावसाळ्यातलं,
आता तुम्हाला जेनी.
हिरवीगार झाडं. आणि आता जेनीच्या नजरेतून सवतसडा धबधबा काय आहे, म्हणजे पहिल्यांदा झाले ना ते, त्यामुळे जरा कदाचित काहीतरी वेगळं म्हणेल.
हा,
हे बघा समोर सवतसडा धबधबा, वाव,
अरे चुचुंदरी.
मस्त अगदी डोंगराच्या कुशीत असा धबधबा आहे आणि वरती जायला पायऱ्या वगैरे आहेत, तुम्हाला दाखवतोच. तोपर्यंत लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि इन्स्टाला फॉलो करा. इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, सवतसडा धबधबा. आणि गेल्या वर्षी पण मी एक रील पोस्ट केली होती, पण त्यानंतर पुन्हा आता हा वर्षभराने योग आलेला आहे. सो आता आपण एक नवीन व्हिडिओ बनवतोय, व्लॉग बनवतोय.
अजूनही पूर्णपणे पावसाला सुरुवात झालेली नाहीये. जसा पाऊस पाहिजे तसा कोकणात सुरुवात झालेली नाही. ज्या वेळेला पावसाला पूर्ण सुरुवात होते त्यावेळेला तो हा जो धबधबा आहे तो या टोकापासून त्या टोकापर्यंत पूर्ण पाण्याने भरलेला असतो.
आणि हा जो वरून पाणी येतोय डोंगरातून धबधब्याचं, त्याने हा ओढा तयार झालेला आहे. आणि वरती जाण्यासाठी ही एक वाट तयार केलेली आहे, छोटीशी पायवाट, आणि डेव्हलप केलेली आहे पेवर ब्लॉकने. सो आता इकडे कोणीच नाही आहे, कारण उद्या तुम्ही बघाल तर भरपूर अशी गर्दी असेल. गेल्या वर्षी पण मी एक व्हिडिओ बनवला होता याच्या रिगार्डिंग.
आणि आवर्जून या धबधब्याला भेट देण्यासाठी पर्यटक येतातच, पण जे रस्त्याने वाटसरू जे जाणारे असतात ते सुद्धा आपली गाडी थांबवून या धबधब्याला भेट देतात.
थोडासा स्लिपरी रस्ता आहे, काळजीपूर्वक वरती या. पावसाळ्यात सांगायची गरज नाही, पाणी वाहत असतं, सो थोडंसं डेंजरस आहे. इकडे बघा, हे अगदी एन्जॉयमेंटवाली लोक आहेत आणि आम्ही आता बऱ्यापैकी इथे आंघोळी करणार आहोत सवतसडा धबधब्याखाली. आणि गेल्या वर्षी आम्ही आलेलो होतो, आता पुन्हा या वर्षी आलेलो आहे. हे बघा, सो आता आपल्या समोर तुम्ही बघू शकता सवतसडा धबधबा आणि ऑलमोस्ट आपण पोहोचलेलो आहे. लांबून असं क्लिअरली दिसत नाही, पण बऱ्यापैकी आता धबधब्याला सुरुवात झालेली आहे आणि आपली पूर्ण गँग पुढे गेलेलीच आहे ऑलरेडी. वा,
साधारण किती फूट उंच असेल हा?
आता किती फूट असं सांगता येणार नाही, तरी पण 150 वगैरे असेल, 100-150 आरामात.
इतक्या उंचावरून ते पाणी खाली पडते. खोल पाण्यात जायचं नाही हा.
आत्ता पावसाला सुरुवात झालेली आहे आणि इकडे बघा मस्त असा हा छोटासा ओढा पर्या या धबधब्याच्या पाण्यामुळे तयार झालेला आहे आणि हा नदीला खाली मिळेल, वाशिष्ठी नदीला. आणि इकडे बघा मस्त असे सगळे एन्जॉयमेंट करत आहेत, अतिशय सुंदर. नमस्कार, इकडे बघा आता पूर्ण असं पाऊस सुरू झाला, त्यामुळे व्हिडिओ क्लिअर येत नाहीये, पण दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
आता जोर वाढलाय.
पावसाचा जोर वाढलाय आणि धबधब्याचा जोर सुद्धा वाढलेला आहे. सो इकडे मुलं एन्जॉय करतायत सगळे बऱ्यापैकी आणि पावसाळ्यातलं एक महत्वाचं आणि आकर्षण असलेलं ठिकाण आहे हे निसर्गरम्य सवतसडा धबधबा. आवर्जून भेट द्या कधी या रस्त्याने येणं जाणं झालं तर. थोडस स्लिपरी आहे हा. सो बऱ्यापैकी आम्ही एक्सप्लोअर केलेला आहे, एन्जॉयमेंट केलेलं आहे. मी कधी पाण्यात उतरत नाही, पण ह्या वेळेला ट्राय केलेला आहे. आणि नेहमीप्रमाणे प्राची काय पाण्यात उतरलेलं नाही आहे, ती आमचे साहित्य सांभाळायला आम्ही तिला घेऊन आलेलो होतो. <laughs> छत्रीतून आम्ही आता निघालेलो आहोत आणि आम्ही पूर्णतः गारडलेलो आहे. आता थंडी लागायला लागले. परीचं ते काही विषय वेगळाच आहे. आणि समोर बघा, अगदी सगळे पर्यटक येत असतात आणि शक्यतो गावाला जाताना गाडी इथे थांबूनच जातात पावसाळ्यात, कारण लांबूनच सुंदर असा नजारा आपल्या धबधब्याचा दिसत असतो. सो तुम्ही पण कधी या रस्त्याने प्रवास केलात तर नक्कीच सवतसडा धबधबा पाहायला विसरू नका आणि त्याच्या बाजूला असलेलं परशुराम मंदिर. हे बघा, ती लोक असं नदीच्या पात्रातून येत आहेत. ते थोडंसं डेंजर आहे. आता आपली सोनपरी जिथे आपण पार्क केलेले आहेत तिथपर्यंत आपण आता निघालोय. सो अजूनही चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओजना लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.